नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
नवा उजवा कालव्यावरील पूल वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद, नवीन पुलाचे काम सुरू करण्याची मागणी. लोणी काळभोर येथील रामदरा रोडवरील नवा उजवा कालव्यावरील पूल अखेर वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. अनेक वर्षांपासून या पुलाची अवस्था अत्यंत जीर्ण झाली असून तो कोसळण्याच्या मार्गावर असल्याने मोठ्या दुर्घटनेचा धोका निर्माण झाला होता. तरी देखील प्रशासनाकडून याकडे गंभीरतेने पाहिले गेले नाही अशी नाराजी नागरिकांमध्ये आहे. सदर पुलावरून दिवसरात्र अवजड वाहनांची सर्रास वर्दळ सुरू होती. कचऱ्याच्या ओव्हरलोड गाड्या, सिमेंट व लोखंड वाहतूक करणारी वजनदार वाहने सतत धावत असल्याने पुलाच्या पायाभूत रचनेवर प्रचंड ताण पडत होता. स्थानिक नागरिक, शेतकरी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाने फक्त वाहतूक बंद असा बोर्ड लावून औपचारिकता पार पाडली होती. मात्र प्रत्यक्षात वाहतूक सुरूच राहिली. अखेर काल सोमवार सप्टेंबर पंधरा प्रशासनाने कठोर निर्णय घेत पुलावरील सर्व प्रकारची वाहतूक संपूर्णपणे थांबवली. दरम्यान या पुलावरून प्रसिद्ध रामदरा तीर्थक्षेत्राकडे जाणाऱ्या हजारो भाविकांची रोजची ये जा होते. सुट्टीच्या दिवशी हा आकडा तब्बल पाच ते दहा हजारांवर जातो. त्यामुळे पूल कोसळल्यास मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होऊ शकते अशी भीती व्यक्त केली जात होती. रस्त्याच्या बंदोबस्तामुळे स्थानिक शेतकऱ्यांनाही मोठ्या अडचणींचा सामना करावा लागणार आहे. या गंभीर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते सुबोध काळभोर यांनी पुढाकार घेत नवीन पुलाच्या तातडीच्या पुनर्बांधणीसाठी प्रशासनाकडे ठाम मागणी केली आहे. नागरिक आणि भाविकांच्या सुरक्षेला प्राधान्य देत तातडीने ठोस उपाययोजना हाती घ्याव्यात अशी जोरदार मागणी स्थानिकांकडून होत आहे. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.